सावेडीतील खासगी क्लासेसमध्ये 17 वर्षीय मुलीसोबत तेथील शिक्षकाने छेडछाड केल्याची घटना समोर आली आहे. पीडित अल्पवयीन मुलीने घडलेला प्रकार घरी सांगितल्यावर हे प्रकरण तोफखाना पोलिसात गेले. पोलिसांनी पीडितेची फिर्याद नोंदवून घेत शिक्षकाविरोधात विनयभंग आणि पोक्सो कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. बुधवारी 27 डिसेंबरला दुपारी सोनानगर चौकातील खासगी क्लासमध्ये ही घटना घडली. सत्यम नवनाथ कुटे, मूळ राहणार कुटे वस्ती, देडगाव, तालुका नेवासा, हल्ली राहणार वैदुवाडी, सावेडी नगर असे छेडछाड करणाऱ्या शिक्षकाचे नाव आहे. नगर शहरात राहणारी फिर्यादी अल्पवयीन मुलगी शहरातीलच एका विद्यालयात शिक्षण घेते. बुधवारी दुपारी ते क्लासमध्ये गेली असता कुटे याने फिर्यादीकडे प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली. त्यानंतर फिर्यादीने त्याला चांगलेच खडे बोल सुनावले. तरी देखील त्याने फिर्यादीचा हात पकडून तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. फिर्यादीने त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेत घर गाठले आणि घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर त्यांनी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून कुटेविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जे. सी. मुजावर करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.